पिंपळखुटा मोठा तोलवापाड्याचा चार किलोमीटरचा रस्ता व बोर्ड गायब, एक माजी आमदार व ठेकेदारांवर आरोप. कागदोपत्री रस्ता पूर्ण, मात्र रस्ता झालाच नाही. ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची बिरसा फायटरची मागणी. रस्त्याअभावी आठ रुग्णांचा मृत्यू, विद्यार्थ्यांचा नदीवरून जीवघेणा प्रवास. पाच वर्षापूर्वी मंजूर झालेला सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत येणारा अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा ते मोठा तोलवापाडा चार किलोमीटरचा रस्ता खडीकरण व डांबरीकरण करा, रस्त्याची सखोल चौकशी करून ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करून काळ्या यादीत टाका, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, प्राध्यापक साऱ्या पाडवी, मंगल वसावे, दिनेश वसावे, सायसिंग वसावे, रमेश वसावे, निमजी वसावे, दिल्या वसावे, शिमल्या वसावे, खुमानसिंग वसावे, केल्या वसावे, ईश्वर वसावे, बाजा वसावे, सत्या वसावे, प्रवीण वसावे, पाशा वसावे, गणेश वसावे, कालुसिंग वसावे, दित्या वसावे, सिंगा वसावे, भिका वसावे, सोन्या वसावे, रणजित वसावे, जयश्री वसावे, गुलाबसिंग वसावे इत्यादी चाळीस पेक्षा अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा ते मोठा तोलवापाडापर्यंतचा चार किलोमीटरचा रस्ता राज्य शासनाच्या जिल्हा व ग्रामीण विकास योजनेतून तीस चोपन्न मंजूर करण्यात आल्यानंतर त्यासाठी निधी देण्यात आला, परंतु मंजुरी मिळून पाच वर्षे होऊनही रस्त्याचं काम सुरूच झालेलं नाही. महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा पन्नास चोपन्न मार्ग व पूल चार जिल्हा व इतर मार्ग या योजनेअंतर्गत तोलवापाडा पिंपळखुटा काकडतीपाडा रस्ता तयार करणं या कामाचं भूमिपूजन सोहळा दिनांक दोन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी माजी आमदार तथा आदिवासी विकास मंत्री के सी पाडवी यांच्या हस्ते संपन्न झाला. ठेकेदार इंजिनियर प्रियंका जगदेव प्रसाद परदेशी वान्याविहीर, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार यांना देण्यात आला. तरी अद्याप रस्त्याचं काम झालं नाही. त्यामुळे डोंगर दऱ्यातून व घाटातून पायीच पिंपळखुटा आरोग्य केंद्रापर्यंत पोहोचण्यास उशीर झाल्यानं गेल्या पाच वर्षात गर्भवती महिलांचा एकूणच आठ जणांचा मृत्यू झाला. केवळ रस्त्याअभावी वेळेवर उपचार मिळू न शकल्यानं अनेक रुग्ण दगावले, त्यामुळे संताप व्यक्त होतोय. सातपुड्याच्या अतिदुर्गम भागातील पिंपळखुटा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या तोलवापाडा या पाड्याची लोकसंख्या एकूण चारशे पंचावन्न आहे. पिंपळखुटा ते मोठा तोलवापाडा या गावाचं अंतर केवळ चार किलोमीटर आहे, मात्र रस्ताच नाही. त्यामुळे दोन किलोमीटरचा घाट उतरून रतवाई नदी ओलांडल्यावर पुन्हा एक किलोमीटरचा घाट चढून मुख्य रस्ता गाठावा लागतो. मोठा तोलवापाड्यातून एकूण साठ पेक्षा अधिक बालके लहान तोलवापाडा येथील जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडी याच घाटातून येतात. त्यांच्या जीवाला याच घाटात सर्वाधिक धोका आहे. याला सर्वस्वी जबाबदार येथील लोकप्रतिनिधी व प्रशासन आहे. रस्त्याचं काम झाल्याचं बोर्ड लावण्यात आले होते, परंतु बिरसा फायटर्सने या रस्त्याची तक्रार केल्यानंतर व बातम्या आल्यानंतर रस्त्याचा बोर्डही गायब करण्यात आला. रस्ता नुसता कागदोपत्रीच दाखवून ठेकेदार व एका माजी आमदार यांनी संगनमतानं निधी हडप केला.
अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा ते मोठा तोलवापाडा या गावात गेल्या पाच वर्षापासून मंजूर झालेला चार किलोमीटरचा रस्ता ज्यांनी ठेकेदारांनी आणि स्थानिक पुढाऱ्यांनी गायब केलेला आहे, या रस्त्याची सखोल चौकशी करण्यात यावी व ठेकेदारावरती गुन्हा दाखल करून या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावं अशी मागणी आज आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे व पिंपळखुटा येथील ग्रामस्थांतर्फे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे मागणी केलेली आहे. गेल्या पाच वर्षापासून हा रस्ता मंजूर झालेला असताना अद्यापही कुठल्याच प्रकारचं काम या रस्त्याचं झालेलं नाही आहे. मोठ्या डोल ताशात वाजत गाजत या रस्त्याचं स्थानिक आमदार पुढाऱ्यांनी या रस्त्याचं उद्घाटन केलं आणि लोकांना, आमच्या आदिवासी बांधवांना मूर्ख बनवण्याचं काम केल्यामुळे आज या रस्त्यापासून आमचे आदिवासी बांधव वंचित आहेत. रस्ता नसल्यामुळे या भागातून ॲम्ब्युलन्सद्वारे रुग्णांना रुग्णालयामध्ये, दवाखान्यामध्ये न्यावं लागतं. रस्त्यातच आमच्या आदिवासी रुग्णांचा मृत्यू होत आहे. गेल्या पाच वर्षात दहा रुग्ण दगावलेले आहेत, सारखे मरण पावत आहेत, परंतु प्रशासन आणि स्थानिक पुढारी याकडे दुर्लक्ष करत आहेत. आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांना रस्ता नसल्यामुळे लाकडाच्या पुलावरती जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. या भागातील बातम्या मोठ्या वृत्तपत्रामध्ये, स्थानिक मीडियामध्ये येत आहेत, टी व्ही चॅनलवरती येत आहेत, तरी सुद्धा अद्याप हे प्रशासन जागं होत नाही. हा रस्ता ज्या ठेकेदारांनी गिळंकृत केलेला आहे त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जे कोण या रस्त्याला जबाबदार आहेत त्यांच्यावरती कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतोय. या रस्त्याचं डांबरीकरण व खडीकरण तात्काळ करण्यात यावं व या गावातील ग्रामस्थांच्या ह्या ज्या काही रस्त्याच्या समस्या आहे त्या तात्काळ दूर करण्यात याव्या अशी आम्ही मागणी केलेली आहे. येत्या आठ दिवसात जर या रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं नाही तर आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे या पिंपळखुटा ग्रामस्थांना सोबत घेऊन तीव्र असं आंदोलन, रास्ता रोको आंदोलन आम्ही करणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
जय आदिवासी, जय बिरसा. आज आपण माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपण पिंपळखुंटा गावातील लहान तलवापाडा येथील जे ग्रामस्थ आपण या ठिकाणी पाहू शकता, मोठा तलवापाडा, तर या ग्रामस्थांचं तीव्र अशीच एक मागणी आहे की वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या समस्या अद्यापर्यंत सोडवल्या गेलेल्या नाही, म्हणून यांचं एक खंत अशीच आहे की एवढ्या आम्ही पुढाऱ्यांना किंवा जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यापर्यंत गेलो असता आम्हाला काही रस्त्याची मागणी अद्याप आमच्या पदरात पडलेली नाही. म्हणून आज ते माननीय जिल्हाधिकारी कार्यालयात या ठिकाणी सर्व ग्रामस्थ उपस्थित आहे. यांची एकच मागणी आहे की आमच्या गावात एक शाळेची व्यवस्था झाली पाहिजे, अंगणवाडीची व्यवस्था झाली पाहिजे आणि जे काही मूलभूत गरजा आहे हे भागवण्यासाठी त्यांना जे काही मूलभूत सुविधा मिळाली पाहिजे. उदाहरणार्थ एक आरोग्य खातं असो किंवा त्यांचं जे पाणी असो, वीज असो, अशा समस्या त्यांना भेडसावलेल्या आहेत नेहमीच. म्हणून त्यांची एक मागणी होती. म्हणून आम्ही या ठिकाणी आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, नंदुरबार.